लाडक्या बहिणींना दिलेले पैसे सरकार घेणार परत. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने किंवा खोटी माहिती दिली आहे अशा बहिणींची नावे या योजनेतून वगळण्यात येणार असून त्यांना यापूर्वी देण्यात आलेले पैसेही सरकारला परत करावे लागणार आहेत. प्रशासकीय पातळीवर या संदर्भात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार देशभरात अनेक योजना राबवते. याशिवाय विविध राज्य सरकारही आपापल्या राज्यातील महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवतात. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील तेव्हा शिंदे फडणवीस सरकारने राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, ज्यानंतर बोगस लाभार्थ्यांनी लाभ घेतल्याचे समोर आले असून या घुसखोरीची दखल घेत राज्यातील फडणवीस सरकार ऍक्शन मोडमध्ये आले आहे. राज्यातील फडणवीस सरकार ऍक्शन मोडमध्ये आली आहे. राज्य सरकारने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी आता कंबर कसली आहे, ज्यामुळे ज्यांनी या योजनेसाठी चुकीच्या पद्धतीने अर्ज केले आहेत त्यांची माहिती उघड होण्याची शक्यता आहे. राज्यातील माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो महिलांसाठी नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अनेक महिलांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीतून वगळले जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे दहा हजार महिलांची नावे समोर आली असून या महिलांना योजनेतील लाभासाठी अपात्र घोषित केले जाईल, तर भविष्यात आणखी अनेक महिलांची नावे यामध्ये जोडली जातील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.